शिर्डी येथील साई आश्रम धर्मशाळा एक हजार रूम येथे गोवा येथून साई दर्शनासाठी आलेल्या साई भक्ताच्या स्विफ्ट बलेनो कारला अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली. साई भक्तानं प्रवेशद्वारावरून कारमध्ये नेत असताना येथील सुरक्षा रक्षकांच्या कारला आग लागली असल्याचं लक्षात येताच कारमधील एक लहान मुलगा, महिला व दोघे जण असे चार साई भक्त कारमधून उतरल्यानं मोठा अनर्थ टळला. या आगीत कार क्रमांक जी ए शून्य नऊ डी छत्तीस सदोतीस या कारचं मोठं नुकसान झालं असून घटना घडताच उपस्थित सुरक्षा रक्षक ग्रामस्थांनी तातडीनं मदत कार्य केलंय. घटना समजताच वेळेत अग्निशमन दलाचे पाचारण झाल्यानं आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश आलं. यावेळी आपण श्री साईबाबांच्या आशीर्वादानं सुखरूप असल्याची भावना कार मालक साई भक्तानं व्यक्त केली आहे.
साई भक्ताची गाडी मेन गेटवरती न आल्यानंतर आम्ही अ, गाडी एंट्री करण्यासाठी थांबवली असता अ, सदर गाडी अ, माझ अ, माझ्या द- निदर्शनास आले की गाडी आतमध्ये न का पेटलेली आहे. मी सदर अ, न साई भक्ताला माहिती दिली की आपली गाडी पेटलेली आहे, अ, न का साईडला अ, न त्यांना अर्जंटमध्ये साईडला घ्यायला स- सांगितली आणि ग- गाडीमधील जे साई भक्त होते त्यांना खाली उतरण्यासाठी अ, न का सहकार्य केलं. अ, साई भक्त गाडीच्या बाहेर घेतले आणि अ, त्याच्यानंतर मेन गेटवरील अ, शंकर वांगे यांनी अ, कंट्रोलला फोन अ, न करून फायर गाडी इथं बोलून घेतली आणि त्यानंतर गाडी विझवण्यात आली. अ, चार साईभक्त आणि अ, एक छोटा मुलगा होता. गाडीचं नुकसान बऱ्यापैकी झाले आणि अ, फायर गाडी वेळेत आल्यामुळं बराच अनर्थ टळला.
सदर साई भक्त मेन गेट येथे आले असता गाडीची एंट्री कर करण्यासाठी गाडी थांबवली असता मेन गेटवर उपस्थित असलेले सुरक्षा गार्ड नितीन वाणी यांनी साई भक्तांना गाडीने पेट घेतल्याचे निदर्शनास आणून दिले असता गाडी मेन गेटपासून थोड्या अंतरावर एका बाजूला घेऊन सदर साई भक्तांना त्वरित गाडीतून उतरवून अ, श्री शंकर वांगे यांनी अ, कंट्रोलला फोन करून फायर फायरच्या गाडीसाठी लवकर बोलवण्यासाठी कॉल केला व तात्काळ साई भक्तांना गाडीतून खाली उतरून त्यांना बाजूला घेऊन एका साईडला बसवले व फायर फायटरची गाडी आल्यानंतर तात्काळ आग विझवण्यात आली. अधिकारी ज- श्री सुदाम लावरे साहेब हे पण तात्काळ उपस्थित झाले. श्री यादव मामा कोते हे पण तात्काळ उपस्थित झाले. सर्व सुरक्षा गाड्यांचे सर्वांचं सहकार्य मिळालं व साई आश्रम येथील सर्व कर्मचाऱ्यांचं सहकार्य मिळालं.
मैं गोवा से आया था. मैं साईं बाबा के लिए दर्शन से आए थे हम लोग. हम लोग अ, खाना खा के अभी दोपहर को निकले थे. अभी अभी हम लोग अभी जो इधर गेट पे एंट्री किया तो सिक्योरिटी चेक हो रहा था, तो सिक्योरिटी ने बोला कि धुआं आ रहा है गाड़ी से. तो हम लोग अब जब भी अंदर पहुंचे तभी बाद में हम धुआं आ रहा है इसके लिए बाद में मैंने गाड़ी रखा और मेरा पूरा फैमिली नीचे नीचे उतर गया. मेरा एक छोटा सा बच्चा है, मेरी बीवी, मेरी सासू माँ और मेरा एक भाई आया था मेरे साथ. तो हम लोगों को हरिना भगवान की कृपा से हम लोग सही सलामत पहुंच गए उधर. और जब भी इधर तो आग लग गया तो इधर के कर्मचारी लोग और सब लोगों ने मेरे को बहुत हेल्प किया और बहुत बहुत मीन्स बहुत हेल्प किया मेरे को। भगवान उनका लोगों का भला करे। और फायर ब्रिगेड भी उन लोगों ने कॉल किया तो फायर ब्रिगेड आने के बाद सब कुछ ठीक हो गया और अभी तक कुछ प्रॉब्लम नहीं, सिर्फ गाड़ी का ये है तो गाड़ी का कुछ प्रॉब्लम नहीं हमारे ऊपर। लेकिन I am very helpful this people are and my my family is very nice, means it's okay. Sai Baba की बहुत बड़ी कृपा है। हम लोग अगर बीच रास्ते पे हो जाता तो हम लोग कुछ नहीं कर सकते इसके बारे में। इधर गेट के अंदर पहुंचा हुआ पूरा हो गया तो हम लोग पूरा सेफ है, कुछ प्रॉब्लम कुछ नहीं हुआ था बीच में। सिर्फ हम लोगों को कुछ अभी पहुंचे तो कुछ प्रॉब्लम नहीं आया गाड़ी का। हम लोग जैसे गोवा से सुबह छोटे थे तो बाद में नाश्ता किया, लंच किया, बाद में अभी शाम को चाय पिया, सब किया, लेकिन जब इधर हम लोग पहुंचे तभी ये ऐसा हो गया, वो भी मंदिर गेट के अंदर, बाहर हम लोगों को कुछ प्रॉब्लम नहीं हुआ। तो ओके है, आ गए और बुझा दिया, वो बड़ी बात है। तो इन, लेकिन इधर के कर्मचारी लोग, ये ये भाई था मेरे साथ में और और बहुत लोग साथ, उन लोगों ने बहुत हेल्प किया मेरे को। सिर्फ अभी हेल्प मांगेंगे तो सिर्फ गाड़ी के लिए, और मेरा तो पूरा गाड़ी गया, पूरा पूरा मीन्स पूरा इंजन गया है और वायरिंग तो पूरा गया है, तो सिर्फ गाड़ी के लिए हेल्प मांग सकता मैं। हाँ, कर सको, करोगे। फायर ब्रिगेड से मैंने सर्टिफिकेट भी मंगाया है तो कुछ प्रॉब्लम नहीं।
तर या घटनेप्रसंगी अग्निशमन दलाच्या जवानांकडे असणारे अग्निरोधक यंत्र हे कुचकामी असून अशा वर्दळीच्या ठिकाणी योग्य त्या उपाययोजना कराव्यात, अशा प्रतिक्रिया उपस्थितांनी दिल्यात.
सगळ्यात मोठं पुण्य असं का साईबाबांच्या कृपेने आज त्यांची फॅमिली, पूर्ण फॅमिली सुखरूप आहे. आणि नेमकी अशी घटना अशी घडली का साईबाबांच्या दरबारामध्ये त्यांनी पाऊल ठेवलं आणि त्यांच्या गाडीला एक आग लागली. आज गोव्यावरून माझे खास मित्र गोव्यावरून येत होते, मी माझ्या म्हणण्यावर ते येत होते बिचारे. आल्यानंतर त्यांनी कराडहून फोन केला की सर मला रूमची व्यवस्था पाहिजे. म्हटलं तुम्ही द्वारावतीला जा, साई आश्रमला जा, साई आश्रमला तुमची रूमची व्यवस्था आहे. नेमकी ते गेटमध्ये एंट्री केल्यानंतर त्यांच्या गाडीला मोठ्या प्रमाणात आग लागली. त्यांच्या संग एक लहान मुलगा आणि तीन लेडीज आणि एक जेंट्स असा एक मोठा परिवार होता. आणि सुखरूप म्हणजे खरंच एक साईबाबांची एवढी मोठी कृपा म्हणावं लागेल का बाबांच्या खरंच चमत्कार त्यांच्यावरती संघ आलाय का खरंच त्यांची फॅमिली सुखरूप आहे. आणि हाच अपघात जर रस्त्यामध्ये घडला असता त्यांच्या मदतीला कुणीच धावला नसता. आज खरंच बाबांचा एवढा मोठा चमत्कार आहे का बाबांचा आशीर्वाद त्यांना आज लाभलेला आहे आणि ते फॅमिली बिचारी सुखरूप आहे. आमचे चेअरमन असतील सोसायटीचे रमेश शेळके असतील, सागर शिंदे असतील किंवा संस्थांचे पूर्ण स्टाफ किंवा अग्निशमन दलाचे फायर ब्रिगेडचे पूर्ण स्टाफ सगळ्यांनी भरपूर सहकार्य केलं. आमचे कैलास आरणे असतील, आमचे गायकवाड साहेब असतील, सगळ्यांनी भरपूर त्यांना हे केलं, मदत केली आणि ते खरंच सुखरूप आहे आणि एक आनंदित आहेत का आज त्यांचा एवढा मोठा अपघात होऊन आज त्यांचे मित्र पण त्यांच्या संघ आहे, परिवार पण त्यांच्या संघ आहे आणि गाडीचं नुकसान झालं ठीक आहे, तर बाबांच्या कृपेने त्यांचं काय त्यांना काय होऊन मदत ते मिळेल ते ठीक आहे, पण सगळ्यात मोठी कृपा आज बाबांच्या आशीर्वादामुळे त्यांना, आज बाबांच्या चमत्कारामुळे त्यांना एक नवं जीवन आणि नवीन संजीवनी त्यांना एक प्राप्त झाली. जर हाच अपघात जर रस्ता झाला असता तर कोणी मदत नसती केली. आज खरं शिर्डीकरांचे मी खरंच भाग्य समजतो आणि शिर्डीकरांची मदत समजतो का त्यांना खरंच मदत त्यांनी केली. टेक्निकली अडचण अशी आली सर, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो का इथं फायर यंत्रणा इथं पाहिजे नाही इथं. आणि ज्यावेळेस ती गाडी जी आग म्हणजे आग लागलेली त्या गाडीला, त्या गाडीला आग लागल्यामुळे इथं एक फायर ब्रिगेडचं आपण म्हणतो ना ते बंब वगैरे इथं काही अवेलेबल नसतं, फक्त सिक्युरिटी यंत्रणा होती आणि सिक्युरिटी यंत्रणेने त्यांनी अग्निशमनला कॉल केला आणि ती अग्निशमन आली. पण माझं एक म्हणणं असं आहे, मी गावकरी म्हणून का का संस्थांमध्ये एक इथं फायर ब्रिगेडचं एक फायरचं एक मशीन काहीतरी पाहिजे आणि टेक्नॉलॉजी पाहिजे, कारण की एक हजार रूम आहे, एक भरपूर असे दीड ते दोन हजार असे म्हणजे रूम्स असे भरले आणि काही हजार कष्ट गेस्ट इथं असतात, भक्त असतात इथं. जर उद्याला काही कमी जास्त झालं का त्यांच्या यंत्रणेसाठी सुरक्षेसाठी एक फायरचं एक यंत्रणा इथं सुरक्षित पाहिजे नाही, पाहिजे नाही. खरंच इकडे बंद होतं, पण ते सिक्युरिटींनी काय केलं, अग्निशमन दलाला फोन केला, ते अग्निशमन दल आले आणि परत ते जर फायरचं जर मशीन जर असतं ती गाडी एवढी पेटली नसती आणि गाडीचं कुठेतरी थोडंसं नुकसान झालं असतं आणि गाडीचं नुकसान कमी झालं असतं. असं जर ती यंत्रणा असती तर नसतं झालं.
ओम साईराम. मी एक शिर्डीतला नागरिक बोलतो. आज शिर्डी साई आश्रममध्ये जी घटना आली, अत्यंत दुःखदायक घटना आली. साई आश्रमच्या गेटमधून गोव्याची गाडी गेटमधून पास होती आणि पास झाल्यानंतर त्या गाडीला आग लागते. दुर्दैवाने ठीक आहे, सिक्युरिटीने सांगितलं का गाडीला आग लागते म्हणून सगळे साई भक्त गाडीतून उतरले आणि गाडीला आग लागली. त्याच्यानंतर त्या गेटवरच्या कर्मचाऱ्यांनी फोन केला आणि अग्निशामक बोलवली. त्याच्यानंतर दहा मिनिटांनी अग्निशामक आली, मग ते गाड गाडी विझवण्याचा प्रयत्न केला. पण मला दुर्दैवाने सांगायचे अत्यंत अंतःकरण सांगूच इच्छितो, ज्यावेळेस गाडी एंट्री करते त्या गेटवर, ज्यावेळेस गाडी एंट्री करत असताना त्या सगळ्या सोयीयुक्त असलं पाहिजे. भक्त ऑनलाईन बुकिंग करतो, ऑनलाईन दर्शन बुकिंग करतो, ऑनलाईन आरती बुकिंग करतो, ऑनलाईन रूम बुकिंग करतो आणि ऑनलाईन बुकिंग करत असताना त्या रूममध्ये येण्यासाठी आराम करण्यासाठी येतो. पण दुर्दैवाने जर अशी घटना घडत असेल, त्यांनी शिर्डीतून काय संदेश घेऊन जायचा, साईबाबांचा काय संदेश घेऊन जायचा? पण योगायोगाने योगायोगाने साईबाबांचा त्यांच्यावर आशीर्वाद आहे.
का ही घटना कुठेतरी रोडवर नाही घडली, हायवेवर नाही घडली, बाबांच्या नगरीत घडली, बाबांच्या साई आश्रमच्या गेटवर घडली. का त्यांचं काहीतरी आई वडिलांचं पुण्य असेल. पण मी साईबाबा संस्थानला सांगू इच्छितो, नगरपालिकेला सांगू इच्छितो, मी सांगण्या इतपत इतका मोठा पण नाहीये, पण साई भक्तांची सेवा करणं हा साईबाबांनी संदेश दिलेला आहे. आपल्या गेटवर सीसीटीव्ही कॅमेरे, जर गाडीला आग लागली ते आग बुजवण्याची काही व्यवस्था आहे का? त्या गाडीला चेकिंग करण्याची काही व्यवस्था आहे का? त्या साई भक्तांना आल्यानंतर रूमची तुमच्या बुकिंगकडे काही मेसेज आहे का? हे सगळ्या गोष्टी चेकिंग करा ना. उद्या यदा कदाचित जर काही डॉन लोक आले, अचानक आले, गाडी आग लागली, काही स्फोट झाला, एक हजार रूम आहे, काही घटना घडली, एका गाडीमुळं जर हजारो कर्मचारी साई भक्त जर मरणार असन, याला जबाबदार कोण? ही सगळ्या गोष्टी लक्ष घेतल्या पाहिजे साई संस्थांनी आणि नगरपालिकेने, याचा विचार करावा. आणि साई भक्तांना आपल्याला कसं सुरक्षित करता येईल, आपला शिर्डीचा व्यवसाय आणि आपला शिर्डीचा संदेश कसा चांगला जाता येईल याच्याकडे लक्ष द्यावा, हे मी सांगू इच्छितो.
खुशखबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी. खुशखबर खुशखबर. श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा.
सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.